हे हसरा नाचरा हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. नमस्कार. हळदी कुंकू, अत्तर, पेढे असे जंगी स्वागत स्वीकारून सगळे कार्यक्रमासाठी सज्ज झालेले आहेत. कालपासूनच श्रावण महिन्यात सुरुवात झाली. व्रतवैकल्य, सणवार, नागपंचमी, खाण्याचे पदार्थ, दिंड, पुरणपोळी, भजी, वाह, ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं. सगळीकडे हिरवागार नटलेला निसर्ग, ऊन पावसाचा खेळ दाखवणारा श्रावण. मी पाचवीत असताना मला एक कविता आत्ता आठवली, तुम्हालाही आठवली असेल. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बालकवींची ही कविता अजूनही सगळ्यांच्या स्मरणात आहे. आणि अशा या बहरलेल्या सदाहरित श्रावणामध्ये आज दुसऱ्याच दिवशी आपण इथे सारे जमलो आहोत. सगळ्यांचं स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. वाटचाल सलग पाच वर्षांची ग्रोवेलची, वाटचाल सलग पाच वर्षांची ग्रोवेलची, वाटचाल व्यवसाय वृद्धीची, उत्कर्षाची, वाटचाल आनंदाची, भाग्याची, वाटचाल उत्साहाची, कौतुकाची आणि अभिमानाची. नमस्कार मंडळी. आज आपण इथे सारे जमले आहोत जिद्द स्मरणिका प्रकाशन सोहळा आणि व्यावसायिक स्नेह संमेलनासाठी, आणि त्याचबरोबर जी बी एने सलग पाच वर्ष उत्तमरित्या व्यावसायिक यश मिळवत पूर्ण केली म्हणून वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यासाठी सुद्धा आज आपण इथे सारे जमलेलो आहोत. आजच्या या वर्धापन दिन सोहळ्यात सन्माननीय अध्यक्षांचे, प्रमुख अतिथींचे, जमलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व व्यावसायिक मित्रमैत्रिणींचे, सर्व आप्तेष्ट मंडळींचे मी सौ पौर्णिमा दुर्गेश कुलकर्णी आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक अभिवादन करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मित्र हो, चार जून दोन हजार वीस रोजी डॉक्टर श्री नितीन डी कुलकर्णी यांनी जी बी एची स्थापना केली.
आणि आता नुकतेच चार जून दोन हजार पंचवीस रोजी जी बी एची स्थापना होऊन पाच वर्ष पूर्ण देखील झाली. मंडळी, ग्रोवेल म्हणजे सतत बिझनेस वाढवत नेणारे एक सर्वांगीण विकास केंद्र आणि आम्ही ह्या जी बी एचे मेंबर आहोत असे आम्ही अभिमानाने सगळ्यांना सांगतो. आता आपण थोडक्यात जी बी एची माहिती घेऊयात. एक छोटीशी सफरच करूया म्हणा ना जी बी एची. सगळ्यात आधी मी एन डी सरांचे मनापासून आभार मानते की त्यांनी जी बी एची स्थापना केली आणि म्हणूनच आज इथे मोठ्या संख्येने व्यावसायिकांची जणू मांदियाळीच जमलेली आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे चार जून दोन हजार वीस रोजी जी बी एची स्थापना झाली, तीही एकाच तत्वावर, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हे तत्व अंगी बाळगून जर आपण जी बी एचे मेंबर झालो तर नक्कीच आपण ग्रो वेल होणार आहोत आणि मग वेल सेटलही होणार आहोत. सर्वांनाच हे माहीत आहे की अचानक झालेल्या लॉकडाऊनमुळे अनेकांचे व्यवसाय बंद पडले, खूप अडचणींना लोकांना सामोरे जावे लागले. म्हणून लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर एन डी सरांनी जी बी एचा हा प्लॅटफॉर्म आपल्या सगळ्यांसाठी सुरू केला. या प्लॅटफॉर्मचा मूलभूत पाया काय, तर पारदर्शकता, विश्वास आणि प्रामाणिकपणा आणि महत्त्वाचे म्हणजे एकमेकांबद्दलचा आदर. जी बी ए म्हणजे काय, तर व्यवसाय आणि ग्राहक यांना जोडणारा दुवा. आपण आपली मागणी, गरज इथे पोस्ट करू शकतो. उत्पादक, विक्रेते त्यांची जाहिरात करू शकतात. म्हणजेच जी बी ए हा एक व्यावसायिक परिपूर्ण प्लॅटफॉर्म आहे. एन डी सरांनी आपल्यासाठी बरेच व्यावसायिक उपक्रमसुद्धा सुरू केले. थोडक्यात सांगायचे तर दिवाळी फराळ उपक्रम, स्मरणिका, कॅलेंडर, प्रत्यक्ष मुलाखत, पब्लिसिटी, डिजिटल मार्केटिंग, इन्व्हेस्टमेंट, भांडवल, साहित्य कलामंच, क्रीडा मंच, महिला सक्षमीकरण, प्रदर्शन असे अनेक. प्रदर्शन हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरलेला आहे. यात असंख्य व्यावसायिक जी बी एशी जोडले जातात. या पाच वर्षात जी बी ए अंतर्गत बरीच प्रदर्शने आपण घेतली. वर्षातून तीन वेळा आपण प्रदर्शन भरवतो. त्यात जी बी एचे व्यावसायिक आणि बाहेरील व्यावसायिक असे स्टॉल असतात. शैलेश सभागृह कर्वेनगर, कोहिनूर मंगल कार्यालय गरवारे कॉलेज, नटराज सभागृह कर्वेनगर या ठिकाणी आपण प्रदर्शन आयोजित केले आणि प्रेक्षक आणि लोकांचा त्याला उत्तम उत्तम प्रतिसादही मिळाला. यामुळे काय झालं तर नवीन ओळखी झाल्या, अनेकांचे व्यवसाय वाढले.
जी बी एमध्ये आपण नुसते व्यावसायिकच उपक्रम राबवतो का, तर असं नाही आहे. जी बी एमध्ये अंतर्गत अनेक स्पर्धाही होत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या स्पर्धांचे स्वरूप असते. चित्रकला, निबंधलेखन, शुद्धलेखन, उखाणे, पाककला, आर्ट अँड क्राफ्ट्स, उपवास थाळी स्पेशल, मेहंदी अशा अनेक स्पर्धा आपण आयोजित करतो. उद्दिष्ट एकच, खूप जण एकत्र येतात, एकमेकांचे व्यवसाय समजतात, देवाणघेवाण होते. बऱ्याच जणांना स्वतःमधील कला कौशल्य सगळ्यांसमोर आणता येतात. जी बी एमध्ये राहण्याचा हा एक अजून एक फायदा आहे बरं का. आपली कला आपण लोकांसमोर सादर करू शकतो. प्रत्येकामधला सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. माझ्या सकट माझ्या इतर मैत्रिणींनी सुद्धा याचा अनुभव घेतलेला आहे. स्वतःला पारखण्याची, ओळखण्याची संधी जी बी एच्या या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांनाच मिळते. यामागे एन डी सर आणि पूजा मॅडम यांचा प्रचंड मोठा सहभाग आहे आणि दोघेही खंबीरपणे आपल्या पाठीशी सतत उभे असतात. दरवर्षी जी बी एमध्ये दोन मोठे इव्हेंट साजरे होतात. व्यव वार्षिक व्यावसायिक स्नेह मेळावा आणि पारितोषिक वितरण वि आणि विविध गुणदर्शन सोहळा. याच या पाच वर्षात हे दोन सोहळे देखील अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरे झाले. नवीन ओळखी झाल्या, व्यवसाय मिळाले. जी बी ए आणि रोटरी क्लबतर्फे बॅडमिंटन स्पर्धाही झाल्या, क्रिकेट स्पर्धा झाल्या. हौशी कलाकार म्हणून जी बी एने एक गाण्याचा छोटेखानी कार्यक्रम देखील सादर केला आणि त्यालाही प्रेक्षकांची भरपूर दाद मिळाली. इतके सगळे नाविन्यपूर्ण उपक्रम जी बी एमध्ये होत असतात आणि त्यावर शिरपेच म्हणून की काय, पण एन डी सरांनी योजलेल्या व्यवसाय वाढीच्या उपक्रमांमध्ये आणखीन एक उपक्रम होता, तो म्हणजे जी बी ए आउटलेटचा उपक्रम. याच वर्षी चौदा जानेवारी रोजी संक्रांतीच्या दिवशी जी बी एच्या या पहिल्या आउटलेटचे जी मार्टचे उद्घाटन झाले. सिंहगड रोड पु ल देशपांडे उद्यानासमोर शाही कंदी पेढे शेजारी आपले जी बी एचे हे पहिले आउटलेट दिमाखात उभे आहे. निरनिराळ्या प्रॉडक्ट्सने सज्ज असे हे जी मार्ट. सर्वांनी जरूर जी मार्टला भेट द्यावी. अशाच नवनवीन कल्पना सुचत गेल्या, त्यातूनच जन्म झाला ऑनलाईन जी मार्टचा बरं का. हो, आता आपण जी मार्टमधील वस्तू ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकतो. जी बी एने पुण्याच्या विविध भागात आउटलेट ब्रँचेस सुरू करण्याचे ध्येय समोर ठेवलेले आहे आणि त्या दृष्टीने तयारी देखील सुरू केलेली आहे. अशा प्रकारे ग्रोवेल सर्व व्यावसायिकांसाठी कार्य करते आणि इथून पुढे देखील अजून नवनवीन उपक्रम हाती घेऊन व्यवसाय वाढीच्या उद्देशाने काम करत राहील. तर ही होती आपल्या जी बी एची थोडक्यात सफर. आता वळूयात कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे.
G B एचे संस्थापक डॉक्टर श्री नितीन दी कुलकर्णी म्हणजेच आपले एन डी सर यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या प्रमुख पाहुणे श्री प्रशांतजी शालगर आणि आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रित श्री संजीवजी ओगले सर यांना व्यासपीठावर घेऊन यावे. जोरदार टाळ्यांनी आपण पाहुण्यांचे स्वागत करायचे आहे. मान्यवरांना बसण्याची विनंती करते. नमस्कार. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा माणसांच्या तेजाने. स्वागत करूयात मान्यवरांचे आदरभावाने. ऐकूयात चिमुकल्यांच्या मनातील स्वागताच्या भावना, अर्थातच या छानशा स्वागत गीतातून. स्वागत गीत सादर करत आहेत अन्विता कुलकर्णी, स्मित दातीर, आरव मोटे आणि अर्जुन जोशी. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात. खूप छान असं स्वागत गीत ते आता सादर करणार आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वागत हे सृजना स्वागत हे करूया. सृजना प्रमुदित मन हे झाले या क्षणी, प्रमुदित मन हे झाले या क्षणी, हर्षोल्हास मना स्वागत हे करूया. सृजना स्वागत हे करू, स्वागत हे करू, स्वागत हे करूया. सृजना.
बालकलाकारांसाठी जोरदार आपले हे छोटे गायक छोटे गायक त्यांना मी दोन मिनटं स्टेजवरच थांबायची विनंती करते. आणि हे इतकं सुंदर स्वागत गीत बसवून घेतलं होतं विनया ठाकूर मॅडम आणि पूजा कुलकर्णी मॅडमनी. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि छोट्या या कलाकारांना एक लहानसं छोटं कौतुक म्हणून एक गिफ्ट आहे. खूप छान त्यांची शाळा, सगळे क्लासेस, सगळ्यातनं वेळ काढून त्यांनी या स्वागत गीताची प्रॅक्टिस केली आहे. खूप छान, thank you. पुण्याची बाजारपेठ आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. छान छान उंची वस्त्रांनी, दागिन्यांनी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत घेता येतील अशा डिझायनर कपड्यांनी नटलेली सजलेली ही दुकानं लक्ष्मी रस्ता, अप्पाबळन चौक आणि इकडे शनिपारापासून पुढे मंडईपर्यंत पसरलेली आहेत. आणि त्यातच थाटात अनेक वर्षांपासून दिमाखात उभं असलेलं शालगर होजियरी, आठवलं? हे पुणेकरांचं आवडतं प्रसिद्ध दुकान. खणाचं परकल पोरकं हवंय, सदरा बंडी धोतर हवंय, कल्पना साडी हवी आहे, नऊवारी साडी हवी आहे, अशा सगळ्या गोष्टींसाठी अजूनही आपल्या ओठांवर शालगर होजियरी हे नाव येतच. पुणेकरांना शालगर होजियरी हे नाव माहीत नाही असे होणे शक्यच नाही. शालगर होजियरीचे संचालक श्री प्रशांतजी शालगर सर आज आपल्या इथे उपस्थित आहेत. पारंपरिक तयार कपडे, युनिफॉर्म्स व इतर व्यवसाय जे आहेत त्यांचे संचालक म्हणून प्रशांत सर काम करतात.
तसेच सहस्त्रार्जुन नागरी सह पतसंस्था याचेही ते संचालक आहेत. या सगळ्या कामाच्या व्यापातून त्यांनी त्यांचे सगळे छंदही जोपासले आहेत बरं का. क्रिकेट म्हणू नका, गाणी ऐकणे, नियमित न्यूजपेपर वाचणे, जे आपल्यापैकी फारच थोडे लोक करत असतील, पण ते हा त्यांचा छंद आहे. ट्रेनिंग ट्रेकिंग करणे, लॉंग ड्रायव्हिंग करत शांत निसर्गामध्ये रमणे हे त्यांचे छंद त्यांनी अजूनही जोपासलेले आहेत. त्याबरोबरच सकाळी बागेत दहा पंधरा जणांचे योगासनाचे आणि प्राणायामचे ते क्लासेसही घेतात बरं का, आणि ते सुद्धा नो फीज. किती छान. मी एन डी सरांना विनंती करते की त्यांनी प्रशांतजींचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी प्रमुख पाहुणे प्रशांतजी शालगर यांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रित श्री संजीवजी ओगले सर यांना आपण सगळे ओळखतोच. जी बी ए सुरू झाले तेव्हापासून ते जी बी एचे आधारस्तंभ आहेत. कौतुकाची थाप, चुकांची जाणीव काहीही असलं तरी त्यांचे मोलाचे का मार्गदर्शन कायमच मिळत राहिले आहे. त्याबद्दल त्यांचे आभार मानावेत तेवढे कमीच आहेत. ओगले सर मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत. अनेक मोठे मोठे व्यवसाय ते साम सहजगत्या सांभाळत आहेत. त्यामुळे जवळजवळ दीडशे कुटुंब आज त्यांच्यावर निर्भर आहेत. रोटरी क्लबचे assistant governor, Rotary International District एकतीस एकतीससाठी महत्त्वपूर्ण काम करताना ते सामाजिक बांधिलकी सुद्धा जपत आहेत. एन डी सरांना मी विनंती करते की त्यांनी श्री संजीवजी ओगले सरांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी आपण संजीवजी ओगले सरांचं स्वागत करूयात. एवढ्या मोठ्या हस्ती आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या आहेत, हे आपले भाग्यच म्हणूया.